छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने सध्या शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमणे काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली. शहरातील दिवसेंदिवस वाहतुकीच्या समस्या वाढत आहेत. यामुळे काही प्रसंगी वाहतूक जाम होऊन रुग्णवाहिका सेवा किंवा VIP इतरांना जाण्यासाठी रस्ता राहत नाही. या अनुषंगाने नगरकडून शहरात दाखल होणाऱ्या महावीर चौकात बाबा पेट्रोल पंप याच्या डाव्या बाजूच्या एकूण 11 दुकानांविरुद्ध आज कारवाई करण्यात आली.
या अनधिकृत दुकानांमध्ये हॉटेल, ट्रॅव्हल्सच्या दुकानांचा समावेश आहे. या ठिकाणी ट्रॅव्हल्सचे व्यवसाय करणारे दुकाने असल्याने सदर ठिकाणी नेहमी प्रचंड गर्दी व्हायची आणि यामुळे वाहतूक कोंडी होत होती. यात भर म्हणून ऑटोरिक्षा डाव्या बाजूने उभे राहत होते. संबंधित रस्ताबाधित दुकाने काढण्यासाठी नियमानुसार महानगरपालिकेच्या वतीने नोटीस देण्यात आली होती. संबंधित अतिक्रमणधारकांनी नोटीसचे उत्तर समाधानकारक खुलासा केला नसल्यामुळे व बांधकाम परवानगी नसल्याने ही कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय यांच्या आदेशाने करण्यात आली. याबाबत शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय पोलीस उपायुक्त नांदेकर यांच्या समवेत महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी शहरातील प्रत्येक चौकाचे सर्वेक्षण करून ही कारवाई प्रस्तावित केली आहे. या ठिकाणी सदरील दुकानदारांनी सुरुवातीला विरोध केला, मात्र त्यांना जसं समजलं आपापल्या नोटीस आलेली आहे आणि आपण खुलासा अमान्य झालेला आहे, त्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून जागा मालकाने व दुकानदाराने प्रशासनाकडे आपले सामान काढून घेण्याची 3 तासाची विनंती केली. याकरिता प्रशासनाने त्यांना वेळ दिली व त्यावेळी त्यांनी हे सर्व कामे व अनधिकृत बांधकामे स्वतःहून काढून घेतली. अशा रीतीने हा डावीकडील रस्ता आता पूर्ण मोकळा आहे. याबाबत नागरिकांनी प्रशासनाचे व वाहतूक शाखेचे अभिनंदन केले. सिडको N7 कार्यालय व अन्न व नागरी पुरवठा या कार्यालयाच्या आजूबाजूस असलेल्या अतिक्रमणास सिडकोचे अधिकारी यांच्यासमवेत मार्किंग करण्यात आले. सदरील अतिक्रमणे यावर मंगळवारीपर्यंत कारवाई करण्यात येणार आहे.